नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 27 मे 2024. शेतमाल गहू आवक 5 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4401 रुपये क्विंटल जात होती 2189. ज्वारी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे हायब्रिड, आवक 150 क्विंटल, कमीत कमी 2100, सरसंद्र आहे 2511, जास्तीत जास्त आहे 3150 रुपये क्विंटल. ज्वारी जात आहे पांढरी, आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1800, सरसंद्र आहे 2400, जास्तीत जास्त आहे 3000 रुपये क्विंटल. हरभरा आवक 710 क्विंटल, कमीत कमी 6365, सरसंद्र आहे 6547, जास्तीत जास्त आहे 6730 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक 76 क्विंटल, कमीत कमी 6140, सरसंद्र आहे 6381, जास्तीत जास्त आहे 6468 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 6128 क्विंटल, कमीत कमी 6401, सरसंद्र आहे 6560, जास्तीत जास्त आहे 6841 रुपये क्विंटल. मूग आवक 3 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये क्विंटल. तूर आवक 550 क्विंटल, कमीत कमी 12020, सरसंद्र आहे 12290, जास्तीत जास्त आहे 12560 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 1255 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र आहे 10838, जास्तीत जास्त आहे 12205 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 1596 क्विंटल, कमीत कमी 11076, सरसंद्र आहे 11936, जास्तीत जास्त आहे 12256 रुपये क्विंटल. तूर जाते पांढरा, आवक 99 क्विंटल, कमीत कमी 11901, सरसंद्र आहे 12139, जास्तीत जास्त आहे 12378 रुपये क्विंटल. उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 5500, सरसंद्र आहे 6600, जास्तीत जास्त आहे 7700 रुपये क्विंटल.
उडीद जात आहे काळा, आवक 1 क्विंटल, कमीत कमी 8200 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी, आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6300 रुपये क्विंटल. करडई आवक 5 क्विंटल, कमीत कमी 4631 रुपये क्विंटल, जात नंबर 1. करडई जात आहे सफेद, आवक 240 क्विंटल, कमीत कमी 3500, जास्तीत दर आहे 4100 रुपये क्विंटल. तीळ आवक 3 क्विंटल, कमीत कमी 11,500 रुपये क्विंटल. चिंच आवक 35 क्विंटल, कमीत कमी 5000, सर्वसंदर आहे 6000, जास्तीत जास्त 7000 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 16,187 क्विंटल, कमीत कमी 4446, सर्वसंदर आहे 4526, जास्तीत जास्त दर आहे 4615 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.